नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहे थोडीशी गाडीची पूजा करून नाश्ता केलेला आहे. आज आपण चाललो आहे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असे मंदिर व खंडोबांचे प्रसिद्ध असलेले मंदिर पालीचा खंडोबा या मंदिराचे दर्शन घेण्यासाठी. तर साधारणपणे सातारपासून 30 ते 35 किलोमीटर अंतरावरती असलेले हे मंदिर आहे. तर ते पाहण्यासाठी आपण चाललेलो आहे. निसर्गाचा आस्वाद घेत पालीमध्ये आपण प्रवेश करत आहोत. तर पाल हे नाव या गावाला खंडोबांची जी निस्सीम अशी भक्त होती पालाई, पालाईच्या नावाने या गावाला पाल असे हे नाव पडलेले आहे. आपल्यासमोरच दिसत आहे श्री खंडोबांचे मंदिराचे शिखर. तर आपण मंदिरामध्ये प्रवेश करत आहोत. मंदिर हे पूर्वाभिमुख आहे. साधारणपणे हेमाडपंथी पद्धतीचे हे मंदिर आहे. इथे एक अशी आख्यायिका सांगितली जाते की खंडोबाचे भक्त भीमाशेठ यांची कन्या म्हणजेच म्हाळसादेवी व श्री खंडोबा यांचे या ठिकाणी विवाह झालेला आहे. तर हे मंदिर 1000 वर्षापूर्वीचे असलेल्याचा उल्लेख आढळतो. या मंदिरामध्ये दोन शिवलिंग आहेत, एक म्हाळसादेवी आणि एक खंडोबा यांचे आहे. पौष महिन्यामध्ये येथे मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. हीच यात्रा म्हणजे खंडोबांचा व म्हाळसादेवी यांचा विवाह संपन्न होतो. हे आपण देवाचा खंडा पाहत आहे. हा बघा, खूप मोठा आहे. मंदिराची रचना ही हेमाडपंथी पद्धतीची आहे, हे आपण पाहू शकता. भाविकांची खूप गर्दी असते. हे खंडोबा हे अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत असलेले आहे.
मंदिर परिसरामध्ये छोटी मोठी अनेक मंदिरे आहेत. हे मंदिर तारळी नदीच्या किनारी वसलेले आहे. निसर्गरम्य असे वातावरणामध्ये हे मंदिर आहे. हे मंदिर पाहण्यासाठी अवश्य भेट द्या. हे मंदिर खूप छान आहे, तर अवश्य भेट द्या. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनल लाईक सबस्क्राईब चॅनलला नक्की करा. धन्यवाद.